Good morning. सकाळ झालेली आहे. आता मी निघालो आहे देव पूजायला. म्हणजे आमच्या घरचा जो देव आहे त्याची पूजा करावी लागते. सो देव पूजायला चाललोय मी आता. आम्ही आल्यापासून, ओ, <laughs> पाय घसरला पूर्ण, असं हे गळगळीत झालेला आहे रस्ता. सो जपून चालावं लागतं. आता पाय घसरला होता, पडलो असतो मी. तर हा पाऊस काय उघडायचं नाव घेत नाहीये. आम्ही काल आल्यापासून जे त्यांनी आमचं स्वागत केलेलं आहे, ते स्वागत अजून चालूच आहे. हे आजूबाजूला दिसतंय हिरवगार, ते भाताची शेती आहे. लहान असताना मला आठवतंय, हे जे पाणी इथून जे जातंय ना वाहत वाहत खाली, तिथे ओढा आहे, त्याला भेटायला जातोय तो, म्हणजे तिथे तो सामील होतोय पाणी. सो इथे मला आठवतंय की इथून आमचा स्कूलचा रस्ता असायचा. स्कूलमधून आल्यानंतर इथे आता खूप गवत वाढलेलं आहे, पहिलं गवत नसायचं, तर ते गवत साफ केलं जात होतं. तर ह्या पाण्यातून आम्ही कागदाच्या होड्या बनवायचो आणि शेवटपर्यंत ज्याची जात होती त्याला आम्ही जिंकलेलं असं मानायचो. सो हा सीन बघताना मला ते दिवस आठवले जे लहान असताना आम्ही खेळायचो. काल रात्री जो ओढा दाखवला होता तो ओढा इथे आहे. हा इथून आहे. त्याला वहाळ बोलतो आम्ही. समोर दिसतंय ते मारुतीचं मंदिर आहे. मारुतीचं मंदिर. गावात हे अशी घरं आहेत. हॅलो, अरे कुठे चालला? हा हा, तिकडे चालेल.
खाली गेले.
हा, माझा मित्र भेटला होता आण्या. हे घर आहे आमचं समोरचं.
काकी आल्यात बाहेर. काकी, यश आहे का? हार आणले, नारळ आणि हार. हा, काकी लगेच पळून जात आहेत. चला, घर आलेलं आहे. अगं, देवाला काय 8 वाजता पुजलं काय, 9 वाजता पुजलं काय. हे आमचं देवघर आहे. आता इथे मी पूजा करणार आहे. तुळस. फायनली माझी पूजा करून झालेली आहे. पूजेची मांडणी झालेली आहे आता. ब्राह्मण येतील थोड्याच वेळात. आपले कानेरे ब्राह्मणांचं आगमन झालेलं आहे. कानेरे.
काय करतोय?
ये ये.
अरे, फिरायला आहे का जागा?
हाय हाय, फिरायला जागा आहे.
आज तुम्हाला मी आमचा पूर्ण लाड परिवार दाखवणार आहे. पूर्ण नाही आहे, अजून काही मेंबर आलेले नाही आहेत त्यांच्या बिझी शेड्यूलमुळे, पण बराचसा लाड परिवार आज आपण बघणार आहोत. हे आहे सगळे लाड परिवार. झोरे काकूही आमच्यासोबत, त्या कायम आमच्यासोबत असतात, आमच्याच आहेत. चला, सगळ्यांनी परत हाय करा एकत्र.
सगळ्यांची नावं तरी बोला मोर.
ओके, ही आहे ईशा.
सगळ्यात मोठी बहीण.
सगळ्यात मोठी बहीण काकी, विनू आहे, आरती, आपा हाय करा.
बाबा हाय.
आई आहे, हा अतरंगी अदू आहे, यश सगळ्यात छोटा भाऊ आमचा, हा पनू आहे, साहिल आला नाहीये.
माझं पण नाव नाही.
स्मिती ही फॉरेनर सारखी दिसते, ती आमची काव्य आहे. प्रांजल, जीविका, झोरे काकू आणि याला ओळखता तुम्ही सगळे, राजेंद्र लाड. पूजा संपन्न झालेली आहे आणि आम्ही सगळे परिवार जेवायला बसलो आहोत. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आवडला असल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you, bye. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.